कोकण आपला जसा म्हणून मालवण आणि टिपिकल काही गणपतीपुळे आणि हे प्लेसेसच जर प्रमोट होणार असतील तर मग माझा जो इंटिरियर गावात राहणारा जो शेतकरी आहे, जो आज ग्रामीण भागामध्ये राहतो, त्याची एक ट्रेडिशनल लाईफस्टाईल आहे, तो रापण नावाची फिशिंग करतो, तो काय स्कुबा डायव्हिंग करत नाही. तर अशा पद्धतीचा जो माझा रान माणूस आहे तर त्याला कसा फायदा होईल, त्याच्यासाठी मी एक जो फिल्टर लावलाय तो माझ्या ह्या चॅनलच्या आयडिओलॉजी थ्रू मांडत असतो की मी अशाच पद्धतीने करतो, मी असंच करतो, मी असंच करतो. मग त्या पद्धतीची लोक येतात. म्हणजे कोणीतरी विचारलं की बाबा तुझ्या खाली मांगर म्हणून आम्ही एक ते घर केलंय, ट्रेडिशनल आहे, जुनं 200 वर्ष जुनं घर होतं, फक्त त्याला फार्मस्टे म्हणून आम्ही हे केलं. वर चालत येताना साधारणपणे एक अर्धा किलोमीटर चालत यायचं लागतं, पण असं चालत नाहीये, फुटपाथवर तर चालणं नाहीये, ते प्रॉपर बागेतून, म्हणजे दुपारी भरपूर ऊन असेल उन्हाळ्यातलं तरी त्या बागेतून चालत येताना थंड, बाजूने पाटबीड वाहतो. तर ते मी डिकॅथलॉनचे स्टेप्स बघितले होते, त्याच्यामध्ये 200 कॅलरी वर चालताना 100 कॅलरी, 200 कॅलरी, 300 कॅलरी, म्हणजे चालताना पण <laughs> त्या माणसाला, जाड्या माणसाला वाटेल की मी कॅलरी बर्न केलं म्हणून. तर मग तशा पद्धतीचा अप्रोच ठेवून तू इकडे चालतोस म्हणजे तू येताना ऑक्सिजन इतका प्युअर घेतलाय आणि तू तुझ्या कॅलरीज बर्न केल्या त्या पण अशा प्युअर ऑक्सिजनच्या प्लेसेस. आणि वर आल्यानंतर अरे तुला आम्ही आधी तांदळाची, उकड्या तांदळाची पेज प्यायला देतो, म्हणजे हे सगळं तुझे कष्ट भरून काढण्यासाठी. डायरेक्ट आला असता तर उकड्या तांदळाची पेजेचे महत्व तुला राहिलं नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी मांडण्यासाठी सोशल मीडियाची हेल्प घेणं हा एक पर्स्पेक्टिव्ह ठेवलाय.